तुमच्या घरी कोण कोण आहेत?
आम्ही तीन मुलं आणि दोघं आम्ही नवरा बायको आणि नातू आहे.
हा हा आता म- आता तुमच्या खा- खात्यात पैसे येतात, बरोबर?
हा,
हा.
काय केलं त्याच्यातून काय केलं?
ते म्हणजे पायासाठी दवाखान्यात गेले. हा हा ते पायाचं टाचाचं हाड वाढलं होतं माझ्या.
अच्छा, दवाखाना झाला. कुणाच्या? तुमच्याच?
हा मग हा ते कामाला पडले, मग तेवढे पैसे आले इकडे दवाखान्यात घातलं वर्तक नगरला.
बर, ते कामाला आले. बर. अच्छा, आता आता काय करणार पुढे येतील ते पैसे?
आता आले तर आता काही साडी घ्यायचं असं काही घर खर्चावर आपली काय इच्छा साडीचीच आहे.
हा, पण पण काय नवऱ्याला काय घेणार ते नाही कपडे बिपडे?
हा
आणि आपल्या मुलांना कपडे घेणार.
आता आपले भाऊ बहिणीला पैसे देते म्हणजे माझ्या खुशीनं झालंय. स्वतःने आपण काही आपल्याला लागेल ते आपण घेऊ शकतात.
हा, म्हणजे आता तुमच्या हक्काचे पैसे आहेत ते.
हा हा हाताचे
म्हणजे तुमचा तुमचे पैसे दुसरा माणूस सही करून काढू शकत नाही, तुम्हालाच अधिकार आहे तो.
नाही मला तो
थोडे जमा करून काय ना काय छोटा मोठा हे पण करा, पण एक दहा बारा पंधरा अशा एकत्र महिला या आणि एकत्र येऊन ते थोडे थोडे पैसे त्याच्यात पण साठवा.
हम्म. अच्छा अच्छा ठीक आहे.
समजलं की नाही? हे कायम चालू राहणार आहे, बंद नाही होणार कधीच.
नाही आमचे हा अच्छा, thank you, धन्यवाद तुमचं, तुम्ही आम्हाला पैसे दिल्याबद्दल.
बंद नाही होणार कधीच नाही.
खूप लोक द्यायची आठवण काढतात, द्यायला चालू केले का
भावानी भावानी चांगलं केलं बहिणी.
सगळ्या घरपर्यंत बायका आम्हाला एकनाथ दादाचे पैसे आले, एकनाथ दादाचे पैसे आले म्हणतात.
हा.
आतापर्यंत असं कोणी चालू केले नाही. आम्ही आता खुशीनं बाया कसा गावाकडच्या साड्या घेतात, काही बी त्याला घेऊ हवं ते त्यांनी घेतात असं आहे. Thank you.